तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत आंबरे तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असाल, माझ्या गावची व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्हाला मी पड्यालवाडीमधल्या गणपती म्हणजेच आमच्या आपल्या चिंतामणी गणपती मंदिराचं दर्शन घडवून दिलं आहे आणि तिकडचा निसर्ग तो पण तुम्ही बघितला असालच, केवढा सुंदर निसर्ग होता. आणि त्या व्हिडिओला भरपूर ठिकाणी व्हायरल देखील केलं, लाईक दिल्यात, कमेंट केली, त्यामुळे त्यासाठी धन्यवाद. आणि आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी रेसिपी करून दाखवणार आहे. म्हणजे ती व्हिडिओ माझ्या मम्मीने शूट करून ठेवली होती आधीच, मी कामावरती होतो, तर ती रेसिपी मम्मीला यूट्यूबवरती टाकवायची होती, म्हणजे रेसिपी सगळ्यांसाठी तिला दाखवायची होती की तुम्ही पण हे रेसिपी करून बघा. तर ती रेसिपी अशी आहे, मी गावावरून येताना बरके फणस आणले होते, त्या बरक्या फणसाचे ना वडे चांगले होतात, तर त्याचीच रेसिपी मी तुमच्यासमोर थोडक्यात सादर करणार आहे. आणि बघा, ती रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर मला नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही देखील ट्राय करा घरी बनवून, कारण का आत्ता भरपूर ठिकाणी आपण म्हणतो फणस आता पावसाळ्यात मिळत नाहीत, पण भरपूर ठिकाणी ना श्रावण महिन्यापर्यंत फणस खायला मिळतात, हे सगळ्यांनाच आपल्या कोकणवासियांना सगळ्यांनाच माहिती आहे. तर तुम्ही नक्कीच ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी आणि तुम्ही घर घरी ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. मम्मीचा पहिलाच प्रयत्न आणि मी ही व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो. आपण रेसिपीला सुरुवात करूया.
गरे काढून घेतलेले आहेत, ते गऱ्यांमधून असं आटला काढून घ्यायच्या, हे बघा, आणि नंतर फेटायचं, असं हाताने फेटून घ्यायचं पूर्णपणे. चाळी चाळण घ्यायची मोदकाची किंवा तुम्ही दुसरी आपण पुरणाची चाळण असते ती घेतली तरी चालू शकते, त्याच्यावरती पण असं फेटून रस येतो, किंवा काही जण मिक्सरला लावतात, मिक्सरमध्ये पण रस निघू शकतो. तुम्हाला पाहिजे तसा बघा रस असा निघाला निघाला पाहिजे, असा रस निघणार छानपैकी. हा रस आपण पूर्णपणे काढून घ्यायचा. रस पूर्ण फेटे येईपर्यंत ते असं हे करत राहायचं. रस निघाला की तो जो जो राहील शिल्लक होता तो टाकून द्यायचा. पहिलं रस काढून घेतला, त्याच्यामध्ये गूळ बारीक करून घेतला आणि तो रसामध्ये मिक्स केला. थोडासा गोडवा येण्यासाठी आपण थोडा गूळ घालून घ्यायचा त्याच्यामध्ये, असा हां पूर्णपणे असा फेटून घ्यायचा. हा फेटून झाला की पूर्ण बारीक हो एकदम पूर्ण विरघळेपर्यंत तो ठेवून द्यायचा थोडा वेळ. पूर्ण असा विरघळला पाहिजे गूळ. गूळ विरघळला पाहिजे. हां, गूळ विरघळला की ते झाकण मारून थोडा वेळ ठेवून द्यायचं. आता गूळ बघा विरघळलाय पूर्णपणे, तो परातीत काढून घेतलेला आहे. पूर्ण काढून घ्यायचा आहे परातीत, हे बघा. आणि पूर्ण असा फेटून घ्यायचा आहे चमच्याने, चमच्याने फेटून घ्यायचं आहे पूर्ण. तो गुठल्या तो राहिला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, थोडीशी गुठल्या राहिली तरी चालू शकते. हे बघा, आता आपण हाताने करूया. थोडं मीठ घालून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, चवीपुरतं थोडंसं घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं कारण त्याला चव आली पाहिजे म्हणून थोडंसं मीठ घातलं आहे. आता हाताने ते पूर्णपणे फेटून घेऊया, पूर्ण सगळ्या रसला लागेल असं आपण पूर्ण ते फेटून घेऊया. त्यानंतर आता जसं लागेल तसं आपण तांदळाचं पीठ घेऊ घेतलं आहे. बघा, हे तांदळाचं पीठ आहे, त्या तांदळाचं पीठ जेवढं त्याच्यामध्ये भिजेल तेवढं आपण घेऊया. बघू शकता, बघा थोडं थोडं करून घ्यायचं आहे, जसं ते भिजेल तसं ते भिजवत जायचं आहे. जसं पूर्णपणे भिजेल, जेवढा रस आहे तेवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला वाटतंय की <clears throat> घट्ट होईल तर आपण पीठ घ्यायचं नाही, बस झालं तेवढंच, जेवढं पाहिजे तेवढं घेतलं. आता आपण पूर्ण ते मळून घेऊया. मळून घेतलं बघा, बघू शकता आता हे पूर्णपणे पीठ मळून झालेलं आहे. हे असं पूर्ण दोन्ही हाताने पूर्ण मळून घ्यायचं आहे, पूर्ण असं एकत्र एक जीव पूर्ण करून घ्यायचं त्याला. असं मळून झालं की ते थोडा वेळ आपण ठेवून देऊया. थोडा वेळ ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता छोटे छोटे गोळे करून मी वडे थापायला सुरुवात केली, पण ते सुरुवात करताना मला दाखवता आलं नाही पटकन. पण ते बघा आधीच तेल तापायला ठेवलं होतं मी, थोडं गरम झालं तेल जास्त, त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे केले आणि त्याचे वडे थापले. ते वडे बघा किती मस्त फुलतायत आणि किती छान होत आहेत ते बघा. हे वडे तुम्ही नक्की ट्राय करा सगळ्यांनी, सगळ्यांना ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी कमेंट करून सांगा कसे वडे झालेत, कसे <clears throat> वाटतायत आणि कसे करून एकदा ट्राय करून बघा, किती छानपैकी वडे होतात, सुंदर एकदम, आणि फुलतात पण छान आणि खायला पण सुंदर लागतात छान.
तर मंडळी तुम्ही बघितलातच कशी झाली रेसिपी. मस्त वडे एकदम त-, तेलामध्ये सोडल्यावरती असे मस्त फुगत होते, बघितलात ना, आणि खायला देखील एकदम सुंदर झाले होते.
खरं तर मला जास्त खाता नाही आले, तुमच्यासमोर पण सादर नाही करता आले खाताना, पण भरपूर मस्त होता आणि तुम्ही खरंच नक्की ट्राय करा घरी, तुम्हाला देखील बरं म्हणजे एकदम आवडतील तुमच्या बायकोला आणि आईला, किंवा आई पण करते, सगळीजणं करतात, पण नक्कीच रेसिपी ट्राय करा घरी आणि नक्कीच मला कमेंट करून परत एकदा सांगा, मी तुम्हाला परत सांगतोय. आणि व्हिडिओ आवडल्यास खालचं लाल बटनचं सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्या बाजूचं बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ आणि रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हां, आणि मेन गोष्ट लाईक केल्याशिवाय जाऊ नये. चला भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, see you. या कोकण आपलं जसा.